बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम नरम असा हा मेदू वडा आणि ह्यासोबतच उडुपी हॉटेल स्टाईल मस्त चवदार सांबार रेसिपी. घरी तुम्हाला कधीही सांबार वडा खाण्याची इच्छा झाली तर ही अर्ध्या तासात होणारी मस्त चविष्ट वडा सांबारची रेसिपी नक्की बनवून पहा. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, सर्वांना आवडेल इतकं खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर आता इथे मेंदू वड्यासाठी आपल्याला डाळ भिजत टाकायची आहे. त्यासाठी मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 2 वाटी उडीद डाळ टाकायची आहे. ही झाली 1 वाटी, ही झाली दुसरी वाटी. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच की 2 कप आपल्याला उडीद डाळ वापरायची आहे. आणि ह्याच्यासोबतच मेंदू वडे तेलकट न होण्यासाठी इथे आपल्याला ह्याच वाटीने पाव वाटी पॉलिशवाली मूगडाळ वापरायची आहे, म्हणजेच की पिवळीवाली मूगडाळ वापरायची आहे. आता ह्या दोन्ही डाळींना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की आपण मार्केटमधून आणलं की ह्याला केमिकल लागलेलं असतं. दुकानदार डाळ स्टोअर करून ठेवण्यासाठी ह्याला केमिकल लावतात. शिवाय भरपूर प्रमाणामध्ये कचरा असतो, डस्ट असतं, त्यासाठी आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून टाकायचं आहे. जो काही स्टार्च आहे तो सुद्धा निघून जाईल आणि डाळ चांगल्या प्रकारे साफ सुद्धा होईल. 2 ते 3 वेळा डाळीला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तुम्ही एक दिवस आधी तयारी करत असाल तर रात्रभर भिजत ठेवलं तर अतिउत्तम, किंवा तुम्ही सकाळी उशिरा उठलात आणि तुम्हाला काहीतरी झटपट चविष्ट खायचं आहे, ते सुद्धा साऊथ इंडियन पदार्थ, तर हा पदार्थ नक्की बनवा. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही मेदू वडा बनवून पहा. खरंच मंडळी, इतक्या झटपट होते ही रेसिपी आणि रिझल्टसुद्धा परफेक्ट येतो. असं गरम पाणी फक्त आपल्याला 25 ते 30 मिनिटापर्यंत ठेवायचं आहे. कडकडीत गरम पाणी करायचं बरं का, आणि झाकण लावायचं आहे. आता जोपर्यंत डाळ भिजत आहे तोपर्यंत आपण मस्त उडुपी हॉटेल स्टाईल सांबार बनवू. त्यासाठी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये झटपट बनवायचं आहे आणि कुकरमध्ये आपल्याला तुरीची डाळ टाकायची आहे. ज्या वाटीने आपण उडदाची डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने आपल्याला तुरीची डाळ पाव वाटी घ्यायची आहे. आणि डाळीला स्वच्छ अगोदर धुवून घ्या, 2 ते 3 वेळा मी अगोदरच धुवून घेतलेला आहे. आणि इतकी डाळ पुरेशी असते, कारण की सांबार हे पातळच असतं, घट्ट नसतं. आणि या क्वांटिटीमध्ये 5 ते 6 जणांना सांबार पुरेसं होईल. सोबतच इथे आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायचा आहे आणि 1 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता पाणी किती घ्यायचं आहे तेही लक्षात घ्या. जितकं आपण डाळ घेतलेलं आहे त्याचा 4 पट आपल्याला पाणी पाहिजे, म्हणजे जवळपास 1.5 वाटी आपल्याला पाणी पाहिजे. ही झाली 1 वाटी आणि ही झाली अर्धी वाटी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा टमाटर असं कापून टाकायचा आहे. ह्याच्याबरोबरच शिजवून घेऊ, कारण की टमाटरचा कच्चेपणाही संपूर्ण निघून जाईल. एक कांदा घ्यायचा आहे कापून, सोबतच एक मिरची घ्यायची आहे आणि थोडेसे कढीपत्ता घ्यायचा आहे. आता कुकरला ढाकण लावायचं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या लावून घ्यायच्या आहे गॅसला मध्यम आचेवर करून. कुकरला 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि एकदम थंड झालेला आहे कुकर, पूर्ण शिट्टीची हवा निघून गेलेली आहे. आता कुकर खोलायचा आहे आणि पाहू शकता मंडळी, डाळ चांगल्या प्रकारे शिजलेली आहे आणि टमाटर हे मस्तपैकी शिजलेले आहेत. आता काय करायचं, हलक्या हाताने याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. टमाटरची साल नाही काढलं तरी काही हरकत नाही.
असं चांगल्या प्रकारे हे मॅश करून घेतलं की थोडा वेळ आपण याला बाजूला ठेवतो. तर सांबार बनवण्यासाठी मोठीशी कढाई घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 6 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगल्या प्रकारे तडकली तर इथे आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या असं ठेचून घ्यायचं आहे. आलं नाही वापरायचं बरं का, लसूण वापरायचं आहे आणि थोडेसे कढीपत्ता, फ्लेवर चांगला येणार. आणि ह्या जिन्नसांना आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून लसणाचा कच्चेपणा जायला पाहिजे. तर मंडळी चांगल्या प्रकारे लसूणला परतून घेतलं की ह्यांचा कच्चेपणा निघून जातो. आता इथे ह्या वेळेस आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. सर्वप्रथम इथे आपल्याला पाव चमचा हिंग वापरायची आहे, फ्लेवर चांगला येईल. अर्धा चमचा हळद पावडर, रंग चांगला येण्यासाठी. 1 चमचा लाल तिखट. आणि इथे आपल्याला सांबर मसाला आत्ताच वापरायचा आहे, नंतर नाही वापरायचा. आत्ता वापरलं की चव चांगली येते. आणि पुन्हा काही सेकंद गॅसला मंद करून या मसाल्यांना परतून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला एकाच मिनिटापर्यंत या मसाल्यांना परतून घ्यायचा आहे. ह्यापेक्षा जास्त परतून घेतला तर मसाले जळण्याची जास्त शक्यता आहे. आता इथे पाव किलो आपल्याला लाल भोपळा वापरायचा आहे. असे मीडियम टाईपमध्ये काप करून वापरा, जास्त बारीक करू नका. आणि सोबतच काही प्रमाणामध्ये शेवग्याच्या शेंगा, 3 ते 4 शेवग्याच्या शेंगा आहेत. आता ह्यांना सुद्धा आपल्याला 2 मिनिटापर्यंत तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. एकदम झटपट अशी मी तुम्हाला सांबारची रेसिपी दाखवत आहे. तुम्हाला भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा कुकरमध्ये शिजवून घ्यायचा नाही, कुकरमध्ये शिजवून घेतला तर ह्याचा गाळ होईल. काही सेकंद असं परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि सोबतच 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या. लाल सुक्या मिरच्या आत्ताच टाकायच्या आहे, अगोदर टाकला तर लाल सुक्या मिरच्या जळून जातील, म्हणून आपल्याला शेवग्याच्या शेंगाबरोबरच लाल मिरच्या टाकून ह्यांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. तर मंडळी 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत आणि मसाल्यामध्ये मस्तपैकी हे दोन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे परतून घेतलेलं आहे आणि मसालाही मस्तपैकी लागलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता, म्हणजेच की भेंडी वापरू शकता, वांगी वापरू शकता, ज्या भाज्या अवेलेबल आहेत ते भाज्या तुम्ही सांबारमध्ये वापरू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला शिजवून आणि गरगटून घेतलेली डाळ संपूर्ण काढून घ्यायची आहे आणि सोबतच कुकिंग प्रोसेसमध्ये थंड पाणी वापरायचं नाही, इथे आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे 2 कप, किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी वापरू शकता. म्हणजे तुम्हाला डाळ कशी घट्ट खायला आवडते किंवा पातळ खायला आवडते त्या हिशोबाने इथे तुम्ही पाणी वापरू शकता. 2 कप पाणी वापरलं की मस्तपैकी पातळ होते हे सांबार, म्हणून मी इथे पाण्याचा जास्त वापर केलेला आहे. तुम्ही वाटलं तर 1च कप वापरू शकता. चांगलं व्यवस्थित यांना ढवळून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सांबारची चव अप्रतिम येण्यासाठी पाव वाटी चिंचेचं पाणी वापरायचं आहे आणि याबरोबरच गुळाचा थोडासा तुकडा वापरला तरी चालेल, मी नाही वापरत आहे, मला आवडत नाही. तुम्ही वाटलं तर गुळाचा थोडासा तुकडा वापरू शकता. चांगल्या प्रकारे ह्याला पुन्हा एकजीव करायचा आहे. मीठ आणि चिंचेचं पाणी मस्तपैकी या सांबारमध्ये एकजीव व्हायला पाहिजे. चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव झालेला आहे. आता शेवग्याचे शेंग आणि लाल भोपळा मस्तपैकी शिजायला एक 7 ते 8 मिनिटं झाकण लावायचं आहे आणि थोडासा गॅप द्यायचा आहे, नाहीतर सांबारला उकळी येईल आणि सांबार खाली सांडलं जाईल, म्हणून थोडासा गॅप द्यायचा आहे वाफ निघण्यासाठी.
7 ते 8 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, काय खमंग वास दरवळतोय. गॅस बंद करायचा आहे आणि पाहू शकता मंडळी, काय जबरदस्त असं सांबार झालेलं आहे. शेवग्याची शेंग आणि भोपळा चांगल्या प्रकारे शिजला सुद्धा आहे. चला तर मंडळी, फटाफट आता आपण डाळ वाटून घेऊया. तर मंडळी बरोबर 28 ते 30 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे की डाळ बरोबर भिजली आहे की नाही. पाहू शकता डाळ व्यवस्थितपणे भिजलेली आहे, आरामात बोटाने तुटत आहे आणि थोडीशी फुगली सुद्धा आहे. तसं बघायला गेलं की मेंदू वडे तेलकट होण्याची भरपूर कारणे आहेत. मी तुम्हाला 1-2 कारणे सांगतो. रात्रभर डाळ भिजवली किंवा 8 ते 9 तास डाळ भिजवली, त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे वडे तेलकट होण्याचे जास्त चान्सेस असतात. आपण अर्धा तास भिजवली तर वडे तेलकट कमी होण्याचे भरपूर चान्सेस आहे. शिवाय आपण मूगडाळ वापरलेली आहे, मूगडाळीने वडे कमी तेलकट होतात आणि मूगडाळीने वडे एकदम खुसखुशीत होतात, मधून जाळीसुद्धा भरपूर पडते. तर मंडळी आता काय करायचं, संपूर्ण पाणी आपल्याला वेगळं काढून टाकायचं आहे. आता इथे संपूर्ण पाणी वेगळं केलेलं आहे आणि अशी चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीखाली हे भांडं आहे. संपूर्ण पाणी ह्याच्यामधून निथळून बाहेर पडायला पाहिजे किंवा एखादा कॉटनचं कापड घ्या, त्याची पोटली बनवा आणि त्या पोटलीला जोरात पिळून घ्या, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जायला पाहिजे. हे आपण का करायचं आहे, कारण की वडे तेलकट कमी होण्यासाठी. थोडा वेळ आपण आता वाट पाहूया. आता इथे मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी डाळ टाकायची आहे, जास्त एकदाच डाळ वाटायची नाही. थोडी थोडी डाळ टाकून जमेल तितकं आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. लागल्यास तर 2 ते 3 चमचे पाणी वापरायचं आहे किंवा नाही वापरलं तरी चालेल, पण एकदम घट्ट वाटून घ्यायचं आहे याला. तर मंडळी उडीद डाळीला मी 3 ते 4 टप्प्यामध्ये वाटून घेतलेलं आहे आणि पाहू शकता सहजासहजी मिक्सरच्या भांड्यातून हे पीठ पडत नाही, इतकं घट्ट वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला सुद्धा असंच वाटून घ्यायचं आहे, कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. थोडंसं तुम्ही रवाळ वाटलं तरी काही हरकत नाही, त्याच्याने काही फरक पडणार नाही वड्यामध्ये. असं संपूर्ण पीठ मिक्सरच्या भांड्यामधून काढून झालं की आता ह्या पिठाचा तुम्ही रंग पाहिला असाल, थोडासा पिवळसर आहे. तर ह्या पिठाला आपल्याला कमीत कमी 8 ते 10 मिनिटं फेटून घ्यायचं आहे आणि हातानेच फेटून घ्यायचं आहे. हाताच्या गरमीमुळे चांगला रिझल्ट येतो. तुम्ही एखादा चमचा वापरला तर तितका बेस्ट रिझल्ट येणार नाही जितका तुम्ही हाताने फेटणार. आणि फेटल्यामुळे पीठ हलकं फुल होतं, तुम्हाला सोडा वापरण्याची गरज पडणार नाही. थोडंसं तुम्हाला मेहनत करावी लागेल, पण तुम्हाला हाताने फेटायला कंटाळा आला असेल तर हे पीठ पुन्हा तुम्ही मिक्सरला टाकून 5 ते 6 मिनिटापर्यंत फिरवून घ्या, म्हणजे त्याचा रिझल्ट सुद्धा एकदम बेस्ट येईल. चांगल्या प्रकारे पीठ हाताने फेटून घेतलेलं आहे आणि अगोदर कसं होतं पीठ आणि आता कसं आहे पीठ. पीठ चांगल्या प्रकारे फेटलं की पीठ एकदम पांढरं शुभ्र होतं, अगोदर एकदम पिवळसर होतं, जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. आता काय करायचं, पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे की नाही कसं ओळखायचं, एका भांड्यामध्ये पाणी घ्या किंवा वाटीमध्ये पाणी घ्या, असं फुल पाणी भरा आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पीठ सोडून बघायचं आहे.
हलकंसं पीठ सोडून बघायचं आहे आणि पाहू शकता पीठ वरी तरंगत आहे, म्हणजे पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे, हलकं फुल झालेलं आहे पीठ. आता आपले वडे एकदम टम्म फुगतील सुद्धा आणि एकदम खुसखुशीत सुद्धा होणार. आता ह्या पिठाला आपण थोडा वेळ रेस्ट देऊ, म्हणजेच की 5 ते 6 मिनिटापर्यंत आपल्याला याला रेस्ट द्यायची आहे. झाकण नाही लावलं तरी काही हरकत नाही. 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. आता इथे सर्वात अगोदर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, सोबतच 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहे. हिरवी मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला तिखट नाही आवडत असेल मेंदू वड्यामध्ये तर नाही वापरलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता घ्यायचा आहे बारीक कापून, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे बारीक कापलेली आणि 1 इंच आलं किसून घ्यायचं आहे, चव चांगली येते. आता सर्व जिन्नसांना ह्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत पुन्हा फेटून घ्यायचं आहे. जितकं जास्त फेटणार तितकेच वडे एकदम खुसखुशीत आणि टम्म फुगणार, म्हणून चांगल्या प्रकारे फेटणं महत्त्वाचं आहे. एकाच मिनिटापर्यंत फेटून घेतलेलं आहे. आणखीन पीठ मस्त हलकं फुल झालेलं आहे, म्हणजे मेदू वडा तळण्यासाठी परफेक्ट हे पीठ तयार झालेलं आहे. सॉरी, मी सारखं मेंदू मेंदू म्हणतोय, माझ्या तोंडामध्ये तेच येते मेंदू, ॲक्च्युली बोलतात मेदू वडा. मस्तपैकी पीठ तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला मेदू वडा तेलात सोडण्याची एक सोपी पद्धत दाखवतो. सर्वप्रथम अशी एक झारी घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि मग थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर असं पसरवून घ्यायचं आहे. पीठ घट असेल तर रिझल्ट एकदम परफेक्ट येतो बरं का, म्हणून पूर्वीपासून मी तुम्हाला सांगत आलेलो आहे तुम्हाला पिठामध्ये जास्त पाणी वापरायचं नाही डाळ वाटताना. आणि थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता मध्यभागी असा खड्डा करायचा आहे आणि मग चाळणी तेलावरती उलटून घ्यायची आहे. ही झाली एक सोपी पद्धत. मेंदू वडा तेलात सोडण्यामध्ये एक्सपर्ट असाल तर तुमचे मेंदू वडा लवकरात लवकर तयार होते. काही नाही, असं पीठ घ्यायचं आहे, हाताच्या बोटांना सुद्धा पुन्हा पाणी लावून घ्यायचं आहे आणि असं पीठ घ्यायचं आहे. पीठ घेऊन असं हातावरच ह्याला पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, असा हातावर थोडासा गोल शेप द्यायचा आहे. असं थोडंसं गोल शेप दिलं की मध्यभागी असा खड्डा करायचा आहे. मध्यभागी खड्डा केला की हा मेंदू वडा तयार होतो आणि मग ह्याला तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. तर मंडळी, इथे तेल अगोदरच मी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे, जास्त कडकडीत गरम नाही पाहिजे. अगोदर मी हाताने वडे सोडतो. आता दुसरी पद्धत मी झारीने दाखवतो. ही पद्धत झारीने दाखवतो आणि तिसरी एक नवीन पद्धत तुम्हाला दाखवतो. असा चमचा घ्यायचा आहे किंवा पळी घ्यायची आहे, अशी मोठी पळी घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला कॉटनचं कापड बांधायचं आहे आणि ह्या कॉटनच्या कापडावर आपल्याला पाणी लावायचं आहे. पाणी लावून झालं की असं पीठ त्याच्यावर ठेवायचं आहे आणि हातानेच त्याला शेप द्यायचा आहे गोल आणि मध्यभागी खड्डा करायचा आहे. पाहू शकता, थोडंसं पाणी लावा बोटांना, असं खड्डा करायचा आहे आणि आरामात ह्या तेलामध्ये सोडायचं आहे. पाहू शकता मंडळी, तेलामध्ये असं सोडायचं आहे. पहिला वडा सोडल्यानंतर दुसरा वडा सोडण्यासाठी थोडासा वेळ लागतो, काही हरकत नाही, पण पहिला वडा चांगल्या प्रकारे तळून तयार होतो. आता जोपर्यंत हे वडे तेलामध्ये पोहून वर येत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये चमचा किंवा झारी चालवायची नाही. मी 3च वडे तुम्हाला सोडून दाखवलेले आहेत.
असं तेलामध्ये पोहू लागले की यांना उलटून पालटून चांगला वेळ देऊन या वड्यांना आपल्याला मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अजिबात घाई करायचं नाही बरं का. घाई केला तर वडे बाहेरून तर तळतील पण मधून कच्चे राहतील, म्हणून एकदम आरामात वड्यांना तळून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता मस्त असा वड्यांना सोनेरी रंग आलेला आहे. ह्या रंगावरच आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता काय मस्त गोल गरगरीत झालेले आहेत आणि टम्म फुगलेले सुद्धा आहेत. अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे संपूर्ण वडे बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. असं गरम गरम मेंदू वडे तयार झालेले आहेत, मस्त गोल गरगरीत झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवतो. पाहू शकता मंडळी, जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये आतून एकदम पोकळ झालेले आहेत. हे पहा, आवाजावरून तुम्हाला कळालं असेल मेंदू वडे कसे झालेले आहेत. एकदम मऊ सॉफ्ट झालेले आहेत आतून आणि जाळी पाहू शकता जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. असे मेंदू वडे भेटले की बाहेरून मेदू वडे आणण्याची गरजच पडणार नाही. आता मस्त ह्याच्यामध्ये वाफाळता आपल्याला सांबार टाकायचा आहे, वरतून सर्व करायचं बरं का. तुमच्या तोंडाला बघता क्षणी 100% सांगतो पाणी सुटलं असेल. मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.